आयुष्यात छोट्या छोट्या गोष्टी कधी कधी किती मोठा गोंधळ घालू शकतात याचा अंदाजच येत नाही. सकाळी उठायला पाच मिनिटं उशीर झाला तरी सगळं दिवसाचं वेळापत्रक कोलमडतं. पण जरा विचार करा, जर तुम्ही ऑफिसमधून फक्त एक मिनिट लवकर बाहेर पडलात तर काय होईल? घरी लवकर पोहोचाल, चहा नाश्त्याचा आनंद घ्याल, नाही का? पण थांबा, एका चीनी महिलेच्या बाबतीत हा एक मिनिटाचा निर्णय इतका भयंकर महागात पडला की तिची थेट नोकरीच गेली. पण खरी गोष्ट तर आता सुरू होते, कारण ही गोष्ट तिथेच संपली नाही, तर ती थेट न्यायालयापर्यंत गेली आणि तिथे कंपनीच्या मनमानीला चांगला चाप बसला. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की ही गोष्ट नेमकी आहे तरी काय? तर या कहाणीची हिरो आहे वांग नावाची एक महिला. चीनच्या ग्वांगझोऊ शहरात ती एका खाजगी कंपनीत गेली तीन वर्ष काम करत होती. तिची कामगिरी एकदम झकास. पण एक दिवस अचानक तिला कंपनीच्या एच आर मॅनेजरचा फोन आला. वांग, तू सहा दिवस ऑफिसमधून एक मिनिट लवकर निघाली, सीसीटीव्ही फुटेजमध्ये सगळं दिसतंय. आणि बस याच कारणासाठी तिला नोकरीवरून काढून टाकलं. आता सांगा, एक मिनिट लवकर निघणं इतकं मोठं गुन्हेगारी कृत्य आहे का? पण कंपनीला वाटलं हा तर बेशिस्तीचा कळस आहे. वांगच्या डोक्यात तर जणू विजा कडाडल्या. तीन वर्ष मेहनत, रात्र रात्र जागून काम आणि आता एका मिनिटामुळे सगळं संपलं. पण वांग तशी हार मानणारी नव्हती. तिनं थेट ठरवलं, नाही, मी हा अन्याय सहन करणार नाही. तिनं कंपनी विरुद्ध स्थानिक कामगार यंत्रणेकडे तक्रार केली आणि मग पुढे जाऊन कोर्टात धाव घेतली. आता इथून खरी मजा सुरू झाली. न्यायालयात सुनावणी झाली आणि कोर्टानं सगळं बारकाईनं तपासलं. वांगनं सांगितलं, मी कायम चांगलं काम केलं, मला एक मिनिट लवकर निघाल्याबद्दल कधीच सांगितलं गेलं नाही, ना कोणती ताकीद दिली गेली. न्यायाधीशांनी कंपनीच्या लोकांना विचारलं, तुम्ही वांगला आधी काही सूचना दिल्या का? तिला तिची चूक सुधारायला सांगितली का? कंपनीकडे याचं काहीच उत्तर नव्हतं. मग काय, कोर्टानं स्पष्ट सांगितलं, एक मिनिट लवकर निघणं हा काही एवढा मोठा गुन्हा नाही की थेट नोकरीवरून काढावं. आणि त्या कर्मचाऱ्याला काहीच सांगितलं नाही म्हणजे टर्मिनेशन बेकायदेशीर आहे. न्यायालयानं कंपनीला चांगलाच दणका दिला. त्यांना वांगला नुकसान भरपाई देण्याचे आदेश दिले. ही भरपाई किती आहे याची नेमकी माहिती समोर आलेली नाही, पण अंदाजे साधारण दीड ते चार लाख रुपये असू शकतात असं तिथल्या कायद्यानुसार सांगितलं जातंय. वांगनं जिंकलेला हा लढा फक्त तिच्यासाठीच नाही तर अनेक कर्मचाऱ्यांसाठी एक मोठा विजय होता. ही बातमी समोर येताच चीनच्या सोशल मीडियावर एकच खळबळ उडाली. लोकांनी कंपनीच्या या कृत्यावर ताशेरे ओढले. कोणी म्हणालं, अरे एक मिनिट लवकर निघाली म्हणून नोकरीवरून काढणार का? मग जे लोक लवकर येतात त्यांना बोनस का देत नाही? तर कोणी म्हणालं, अशा कंपन्यांना धडा शिकवला पाहिजे. खरंच या प्रकरणानं कर्मचाऱ्यांचे हक्क आणि कामाच्या ठिकाणी असलेल्या कडक नियमांवर पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली.
हे काही पहिलंच प्रकरण नाही. याआधी नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये एका कर्मचाऱ्याला फक्त काही मिनिटं ऑफिसात डुलकी घेतल्यामुळे नोकरीवरून काढलं गेलं होतं. त्या कर्मचाऱ्यानंही कोर्टात लढा दिला आणि तब्बल एक्केचाळीस लाख रुपयांपेक्षा जास्त नुकसान भरपाई मिळवली. म्हणजे चीनमधल्या कंपन्यांना आता हळूहळू समजतंय की कर्मचाऱ्यांना असं विनाकारण त्रास देणं त्यांना महागात पडू शकतं. वांगच्या प्रकरणातून एक गोष्ट स्पष्ट झाली की कर्मचाऱ्यांचे हक्क हे फक्त कागदावरच नाहीत, तर प्रत्यक्षातही त्यांचं संरक्षण होऊ शकतं. कंपन्या आता शिस्तीच्या नावाखाली मनमानी करू शकत नाहीत. न्यायालयानं हा संदेश अगदी ठणकावून सांगितलाय की कर्मचाऱ्यांना सन्मानानं वागवावं लागेल, नाहीतर कोर्टातून असा दणका बसेल की सावरायला वेळ लागेल. वांगची ही गोष्ट आपल्याला काय शिकवते की छोट्या छोट्या गोष्टींसाठी हार मानू नये. एक मिनिट लवकर निघणं हा काही जगाचा अंत नाही, पण त्यामुळे जर कुणावर अन्याय होत असेल तर त्या अन्यायाविरुद्ध लढणं गरजेचं आहे. वांगनं तेच केलं आणि तिनं सिद्ध केलं की लढलं तर जिंकता येतं. तुम्हाला काय वाटतं, जसं एक मिनिट लवकर निघणं खरंच इतकं मोठं कारण आहे का की कंपन्यांनी कर्मचाऱ्यांना थोडी मोकळीक द्यायला हवी? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.